मित्रांनो नमस्कार. हे बघा, आत्ता मी आमच्या सोसायटीमध्ये आहे. बघत असाल, एकदम छान एरिया आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. संस्कृती सिटी अपार्टमेंट मलकापूर हे असं एकदम छान या ठिकाणी वातावरण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एकशे चौदा फ्लॅट आहेत. एकशे चौदा परिवार या ठिकाणी राहतात. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे समजा या ठिकाणी जर पाणी सोडलं नाही तर काय होऊ शकतं? तर असाच काही प्रॉब्लेम आमच्या इथं झालेला आहे. आमचे वॉचमॅन काका दोन दिवस गैरहजर आहेत. मग त्यानंतर इथं जबाबदारी घ्यायला कोण नव्हतं. त्यानंतर आम्हीच जबाबदारी घेऊन ते काम कशा रीतीने करतोय बघा. तर बघा मित्रांनो, ही आमची संस्कृती सिटी अपार्टमेंटचं मेन गेट. या ठिकाणी तुम्हाला निसर्गरम्य वातावरण दिसत असेल. कच्ची प्रॉपर्टीज. ओके, तर हे आहे आमचं अपार्टमेंट आणि हे आहे खोली वॉचमॅन काकांची. तर आता आज लाईट जाणार आहे बहुतेक दहा वाजता, त्यामुळं सर्वांची जबाबदारी आपण घेतलेली आहे. त्यामुळं आता मोटर पण चालू केलेली आहे, जेणेकरून आज जर दिवसभर लाईट गेली तरी देखील पाण्याची गैरसोय होऊ नये. कारण कसं आहे बघा, एकशे चौदा जणात प्रत्येकजण धावपळीत आहेत, कोणाच्या ना कोणाच्या कोण धावपळीत आहेत. त्यामुळं कोणाला जमल ना जमल, पण आपल्या गोष्ट लक्षात आल्यानंतर आपणाला हे काम करणं फार गरजेचं आहे. जेवढी आपण लोकांची सेवा करेल तेवढं आपल्याला भरभरून पण मिळतं आणि आपणाला ज्या गोष्टीत आनंद मिळतो ती गोष्ट करणं गरजेचं आहे. टाकीमध्ये पाणी चेक करतो किती आहे, म्हणजे किती उशीर चालेल हे पण आपल्या गोष्ट लक्षात येईल. आणि महत्त्वाची गोष्टमध्ये जे आपल्याकडं वॉचमॅन काका असतील किंवा कोणीही असेल, ते कशा रीतीने काम करतात किंवा त्यांच्या जागेवरती बसल्यानंतर आपणाला काय अनुभव येतो हे आपणाला कळतं. काय काय लोक नुसतं हे वॉचमॅन आहेत, हे शिपाई आहेत आणि यांना कसं पण बोलणार, काय पण बोलणार, पण अक्षरशः त्यांच्या ठिकाणी जर थांबून आपण जर पाहिलं तर हा बाबांनो हे कसे काम करतायत किंवा काय इथं थांबल्यानंतर त्यांच्या अडचणी काय आहेत, हे सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात एक चांगला आदर निर्माण होतो.
तर कोणतीही गोष्ट छोटी नसते, त्याच्यामध्ये त्या कामामध्ये पडल्यानंतर जो आपल्याला येणारा अनुभव आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि एवढी छान आपली संस्कृती सिटी आहे, एवढं छान वातावरण आहे आणि या ठिकाणी जर पाणी नसेल किंवा काही नसेल तर त्याला काय अर्थ राहत नाही आहे. तर त्याची जबाबदारी स्वीकारून आपण हे सर्व काम करत आहात. तर तुम्ही देखील अशी कोणती एक जबाबदारी स्वीकारली असेल तात्पुरती एमर्जन्सीला, तर ते आम्हाला नक्की सांगा. आणि असेच आम्ही काम करत जाणार. जे आवडेल ते लोकांना काय बोलायचं बोलून द्या, जे आपणाला आवडतं, ज्याच्यात आपलं समाधान आहे ते काम करणं खरंच गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.